आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून करणारा नितीन भामरे अखेर पोलिसांच्या ताब्यात. पंचवटी पोलीस ठाणे, नाशिक शहर येथे पूनम बबन देसले, वय बत्तीस, राहणार रामतीर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे तीन एक प्रमाणे दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात मयत शीतल नितीन भामरे, वय सव्वीस, राहणार ढिकले वाचनालया शेजारी, रामकुंड, पंचवटी हिचा तिच्या पती नितीन उत्तम भामरे यांनी चारित्र्याच्या संशयावरून राखाडी रंगाच्या लेसने गळा आवळून खून केला होता. घटनेनंतर आरोपी फरार झाला होता. दरम्यान आरोपी नितीन भामरे हा जायखेडा पोलीस ठाणे हद्दीत लपल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांना मिळाली. गुप्त बातमीदारांच्या मदतीने सापळा रचून आरोपीला तात्काळ ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे तसेच जायखेडा पोलीस ठाणे यांनी कौशल्याने पार पाडली. ताब्यात घेतलेल्या आरोपीस पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात पुढील कारवाईसाठी सुपूर्द करण्यात आले आहे. Lokप्रबोधन मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्रचे उपसंपादक वामन शिंदे, बागलान.